सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज माझे सर्व सहकारी मित्र जे आहेत, Jayant Patil sir, S S Patil, Warve sir, Bhadane sir, Gawade sir, आमचा माझ्या सर भगिनी मॅडम, महेश भाऊसाहेब, मच्छिंद्र भाऊसाहेब, पंकज भाऊसाहेब, विनू अप्पा, खोंडे नाना, सर्व माझे जेवढे सहकारी मित्र आहेत यांनी या ठिकाणी एक या कार्यालयाचा वरिष्ठ प्रमुख या नात्याने या शाळेचा ज्येष्ठ सहकारी प्रमुख या नात्याने यांनी या ठिकाणी माझा वाढदिवस, प्रकट दिवस अगदी आनंदात साजरी केला आणि तुम्हीही त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी साथ दिली, दाद दिली, त्याबद्दल मी प्रथमतः तुमचं सगळ्यांचं माझ्या परिवाराच्या वतीने आणि अगस्त्यमुनी परिवाराच्या वतीने, संस्थेच्या वतीने या ठिकाणी एक ऋणनिर्देश व्यक्त करतो. मित्र, आता हल्ली या युगामध्ये सध्या वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रेशन कार्यक्रम होतात आणि त्याच्यात वाढदिवस हा एक वेगळा कार्यक्रम होतो. तसं पाहता वाढदिवस साजरा करणं म्हणजे आयुष्यातला एक वर्ष कमी होतो, वय वाढत जातं, मग त्या वाढत्या वयाबद्दल बरोबर आपल्याला आपलं जे कर्म आहे ते कर्म आणि कर्तव्य यांच्यामध्ये वाढ करावी लागते. आता या ठिकाणी माझ्या सर्व सहकारी मित्रांनी या ठिकाणी चांगली सुंदर अशी फुलं दिली. मला काम करताना उब प्राप्त व्हावी, उभारी यावी यासाठी त्यांनी मला एक शाल दिली, फुलं दिले, एक पुष्प पुष्पगुच्छ दिलं आणि जे श्रीफळ आहे ते श्रीफळ प्रमाणे बाहेरून कडक राहावं लागेल, आतून खोबऱ्याचं गर निर्माण करावं लागेल आणि गोड असं पाणी निर्माण करून निर्मळ अशा नारळाच्या पाण्याप्रमाणे मला निर्मळ राहावं लागेल, अशा शुभेच्छा त्यांनी या ठिकाणी मला दिलेल्या आहेत. मित्र, वाढदिवस हा कोणाचाही असो, कोणी असो, कोणती व्यक्ती असो, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजाचं देणं लागत असताना कोणाला पार्टी खाऊ घालणे हा एक चुकीचा पायंडा आहे असं मी समजतो. पण जे भावी देशाचे नागरिक, शास्त्रज्ञ, टीचर, डॉक्टर, वकील, शासनाचे कर्मचारी, आदर्श शेतकरी, आदर्श पुढारी, आदर्श राजकीय नेते असे जे तयार होतात ते म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये.
कारण तुमच्या चेहऱ्यावर काय लिहिलेलं आहे हे मला माहीत नाही, पण भविष्यामध्ये तुम्ही चांगलं काम करू शकता हे जेव्हा तुम्ही ठसा उमटवता उमटवणार तेव्हा मला समज समजेल की या विद्यार्थ्याने माझ्या विद्यालयामध्ये शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन हा भविष्यामध्ये अशा अशा प्रकारे या ठिकाणी काम करतो. जेव्हा मला सकाळी पहाटे चार वाजून तेवीस मिनिटांनी एका विद्यार्थिनीचा, माझी विद्यार्थिनीचा फोन येतो की वर्ग दोन पदावर असताना देखील त्या विद्यार्थिनीला माझा गुरुजी आठवला, म्हणजे तिच्यातला गुरुजी जागे झाला, म्हणजे तिच्यातला गुरु जागे झाला आणि गुरूंचा वाढदिवस आहे म्हणून अगदी आठवणीने त्या मुलीने चार वाजून तेवीस मिनिटांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मला माझं मन एवढं भारावून गेलं की आपण आतापर्यंत हेच कमवत आलेलो आहोत आणि भविष्यात हेच काम करायचं आहे. अशा तर अनेक विद्यार्थी आहेत, असे अनेक विद्यार्थी आहेत. आता रात्री ज्यावेळेस एक वाजून दहा मिनिटांनी ज्या विद्यार्थिनीचा मेसेज येतो त्यावेळेस मीही विचारात पडलो की आपण विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये किती आहोत, म्हणजे माझे गुरुजी किती आहेत विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये, हे तेव्हा कळतं माणसाला. म्हणून मित्रांनो, आणि माणूस किती मोठा झाला परंतु त्याने खालची जी माती आहे आणि खालचं जे ग्राउंड आहे, मैदान आहे, घर आहे, जागा आहे, जे खालचा जो आपला आपण ज्याच्यावर पाय ठेवतो त्याच्यावरती त्याचे पाय असले की म्हणजे माणसाला बरोबर स्थिरता येते. आणि स्थिरता आल्यानंतर आपल्याला, तुम्ही माझं कौतुक केलं म्हणून नाही म्हणत मित्रांनो, की आपण सगळ्यांनी आपला वाढदिवस असाच साजरी व्हावा की जेणेकरून मी समाजाचं, धर्माचं काहीतरी देणं लागतो, त्या उद्देशाने मला अनुऋणी एवढा, मी जास्त म्हणत नाही, अनुऋणी एवढी मदत आपण दुसऱ्याला करू शकलो पाहिजे, ही संकल्पना सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून आजच्या वाढदिवसाला तुम्ही मला सगळ्यांनी चांगल्या शुभेच्छा दिल्या. काही सकाळी मुलींचे फोन आले वैयक्तिक, काही मुलांचे फोन आले, काही माझ्या विद्यार्थ्यांचे आले, काही आजी विद्यार्थ्यांचे आले, माझ्या सहकाऱ्यांचे, सगळ्यांचे सकाळी सकाळी फोन आले. हां, म्हणजे थोडं दोन दिवसाचा प्रोग्राम माझा थोडासा म्हणजे म्हणजे थोडासा डिस्टर्ब करणारा प्रोग्राम होता. शासनाच्या काही कार्यवाहीमुळे मला जावं लागतं, यावं लागतं, त्या उद्देशाने तरी देखील मला सकाळी वाटलं की नाही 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 नाही, तुला आज शाळेत जायचंच आहे, तुला आज तुझ्या विद्यार्थ्यांची भेट घ्यायचीच आहे, तुला आज तुझ्या सहकाऱ्यांना भेटायचंच आहे, तुझे सहकारी तुझी वाट पाहतायत आणि ते तुझे विद्यार्थी देखील तुझी वाट पाहतायत, मला तुला जायचं आहे, म्हणजे मला जायचं आहे. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा आणि माझा जो ऋणानुबंध आहे तो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत राहील, तो काही विषय नाही. माझे जे सहकारी आहेत यांचे आणि माझे जे ऋणानुबंध आहेत हे शेवटच्या श्वासापर्यंत राहतील. तुमच्यातला विद्यार्थी आणि माझ्यातला गुरुजी कधीच मरणार नाही, तो कायमस्वरूपी जिवंत राहील, याची शंभर टक्के आजच्या या वाढदा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ग्वाही देतो. आणि तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या, तुमच्या काही पालकांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचा स्वीकार करून मी असं समजतो, माझी जी वयाची एकावन्न वर्षे कंप्लीट झाली आणि मी जेव्हा उद्या बावन्न वर्षामध्ये प्रवेश करणार आहे तेव्हा मला वाटत असेल की माझे एकावन्न जे आहेत त्याच्यापेक्षा मला बावन्नमध्ये अजून काय जास्तीचं करता येईल, जास्तीचं सहकार्य करता येईल, जास्तीची मदत करता येईल, अजून काय चांगलं कर्म करता येईल, याकडे मी नेहमी लक्ष देत असतो. तरी मी परमेश्वराला एकच आराधना करतो की आजपर्यंत माझं चाललेलं जे काम आहे, आजपर्यंत केलेले जे कर्म आहे आणि आजपर्यंत विद्यार्थीप्रती असलेली निष्ठा, शाळाप्रती असलेली निष्ठा, संस्थाप्रती असलेली निष्ठा, गाव गावप्रती असलेली निष्ठा, परिसरप्रती असलेली निष्ठा आणि शासन कामामध्ये असलेली प्रतिनिष्ठा, या माझ्या निष्ठेला जसं तसं परमेश्वराने जिवंत ठेवो अशी परमेश्वराला देखील आराधना करतो. आणि परमेश्वराला एकच म्हणतो की माझी काम करण्याची जी उर्मी आहे ती जशीच्या तशी जिवंत राहो, ती तिच्यामध्ये उलट वाढ हो, कारण वाढत्या वयानुसार माणसाचं काम शरीर थकतं. परंतु मी परमेश्वराला, माझी सगळ्या सहकाऱ्यांना माहीत आहे, मी जरी किती थकलेलो असलो तरी माझा सकाळची जी दिनचर्या आहे ती कधी टळू देत नाही. माझे विद्यार्थी, माझी शाळा, माझे सहकारी, माझी संस्था, माझं गाव, माझे विद्यार्थ्यांचे पालक, त्यांच्या ध्येयासाठी, त्यांच्या ध्येयपूर्तीसाठी माझं नेहमीचं ते सदैव मी तत्पर असतो. तुमच्या शुभेच्छा आज स्वीकार करून मला असं वाटत असेल माझ्या मनाला आणि माझ्या शरीराला आणि माझ्या मनदेवतेला की माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व सहकारी, माझी शाळा, माझी संस्था, माझं गाव जे मला खूप शुभेच्छा देत आहे आणि त्या शुभेच्छांचा स्वीकार करून मी भविष्यामध्ये मला जे जे काही चांगलं करण्याचा प्रयत्न असेल तो शंभर टक्के मी यशस्वी करेल. आणि माझे जे सहकारी आहे यांच्याबद्दल माझी कायमची प्रतिष्ठा आणि निष्ठा जोपासण्याचं काम मी करत राहील आणि विद्यार्थीप्रती असलेली जी निष्ठा आहे ती पण मी जोपासण्याचं काम करेल. आजच्या वाढदा वाढदिवसानिमित्त एवढंच म्हणतो की तुम्ही माझा वाढदिवस साजरा केला, तुम्ही मला वाढदिवस साजरा नाही केला तर तुम्ही माझ्या माझ्या कर्मासाठी, चांगल्या कामासाठी एक मला शुभेच्छा दिल्या, एक मला मोठी स्फूर्ती दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून तुमचे, माझे सर्व सहकारी मित्रांचे, बंधू भगिनींचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.